श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती दिवशी करावयाचे 21 तोडगे अत्यंत प्रभावी 12 राशीनुसार उपाय. 1. हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावला. उत्तर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून लावा. त्यात 2 लवंग टाका. या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमान अष्टक वाचा. त्याचबरोबर गुलाब किंवा लाल फुलाची माळ, लाल चंदन अर्पण करा. 2. शनिपीडेतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास धरा. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा. मूर्तीसमोर कुशच्या आसनावर बसून जाईच्या तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करा. 3. शनी साडेसाती आणि अडचणीतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमानाला लाल सिंदूर लावा. जाईचं तेल अर्पण करा. वडाची 8 पाने काळ्या धाग्यात बांधून त्यावर सिंदुराने राम राम लिहा. हे पान हनुमानाच्या मंदिरात अर्पित करा. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका होते. 4. हनुमान जयंतीला हनुमानाची पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. 11 वेळा हनुमान चालिसा पठण करावा. याने मारुती प्रसन्न होऊन जीवनातील प्रत्येक समस्यापासून मुक्ती मिळेल. 5. हनुमान जयंतीला विडा तयार करून हनुमानाला अर्पित करा. 6. या व्यतिरिक्त या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाणा, मारुती स्तोत्र पठण करावे. 7. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीला च्या दिवशी 11 पिंपळाची पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहावे. हे पान हनुमानाला अर्पित करावे. या उपायाने धनसंबंधित समस्या सुटतात आणि मनोकामना पूर्ण होतात. 8. हनुमान जयंतीला मारुतीला गुलाबाच्या फुलाची माळ अर्पित करावी. हनुमानाला प्रसन्न करून त्याची कृपा प्राप्तीसाठी हा उपाय सर्वात सोपा असल्याचे म्हटले गेले आहे. 9. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी 11 पिंपळाची पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहा. हे नाव हनुमानाला अर्पित करा. या उपायाने धनासंबंधी समस्या सुटतात आणि मनोकामना पूर्ण होते. 10. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा.
11. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावल्याने घरातील वातावरण सकारात्मक होते. 12. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावून ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप जरूर करावा. 13. आर्थिक संकटापासून वाचण्यासाठी किंवा मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातून मुक्तता मिळते. जर तुम्हाला कर्जापासून त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. असं केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. 14. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. जर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर प्रत्येक कामात करताना संकोच असेल व हनुमान चालिसाचा जप केल्यास फायदा होईल. 15. भीतीपासून मुक्ती मिळेल. दररोज हनुमान चालिसाचे पाठ केल्याने भीतीपासून मुक्ती मिळेल. आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून भीती वाटत असेल. हनुमान चालिसाचे पठण केल्याने कशाचीच भीती वाटणार नाही. 16. कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी हनुमान चालिसाचे पाठ करावे. असे सांगितले जाते, जर तुम्हाला वारंवार दुखापत होत असेल व अपघाताला बळी ठरत असाल तर हनुमान चालिसा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. 17. शत्रूपासूनही रक्षा होते. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्यास व्यक्तीला अनिष्ट शत्रूपासून मुक्ती मिळते व वाईट चिंतनाऱ्या लोकांबद्दल अद्दल घडते. 18. हनुमान चालिसा पठण केल्यास व्यक्तीला भीती वाटत नाही. अशा वेळी कोणत्याही प्रकारची भीती जर तुम्हाला वाटत असेल, शत्रूची भीती टाळण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करावे. काळी जादू, चेटूक, भूत, कोणत्याही दुर्घटना, अकाली मृत्यूची भीती घालवण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ, त्यामुळे सर्व भीती दूर होते. 19. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल व कर्जात बुडत असाल तर पिठाच्या चार बाजूच्या दिव्यामध्ये चमेलीचे तेल टाकून वडाच्या पानावर ठेवा आणि दिवा लावा. अशा 5 पानावर 5 दिवे लावून हनुमानाच्या मंदिरात ठेवा. असे किमान 11 मंगळवार करावे हनुमानच्या मंदिरात जाऊन. 20. हनुमानजींना पिठाचा दिवा अर्पण केल्याने शनीच्या बाधापासून दूर होतो. 21. हनुमानजींना तुपासह सिंदूर अर्पण केल्याने तुम्हाला भगवान श्रीरामाची कृपा होते आणि तुमच्या वाईट कर्माचे निराकरण होते. मंगळवारी उपवास करून हनुमानाची सिंदूर लावून पूजा करून हनुमान चालिसाचे पाठ केल्याने मंगल दोष शांत होतो. सिंदुरासोबत चमेलीचे तेलही अर्पण करावे. सिंदूर लावण्याने एकाग्रता वाढते आणि दृष्टी सुधारते. यामुळे सौभाग्यही प्राप्त होते. जी व्यक्ती शनिवारी हनुमानजींना सिंदूर अर्पण करते त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. राशीनुसार उपाय. 1. मेष रास. हनुमानाला लाल रंगाचे वस्त्र व सिंदूर अर्पण करावे. 2. वृषभ. चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानाच्या मंदिरात लावून पांढरे फूल अर्पण करावे. 3. मिथुन. हनुमानाला गोड पान अर्पण करून गुलकंदाचा नैवेद्य दाखवावा. 4. कर्क. हनुमानाला खव्यापासून तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. 5. सिंह. हनुमानाला लाल फुलाची माळ अर्पण करावी. 6. कन्या. हनुमानाला बेसनच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. 7. तूळ. हनुमानाला तळलेले पदार्थ उदाहरणार्थ पुरी, भाजी, भजी इत्यादी नैवेद्य दाखवावा. 8. वृश्चिक. हनुमानाला मुगाचा हलवा व उडदाचे वडे अर्पण करावे. 9. धनु. हनुमानाला मोहरीच्या तेलाचा अभिषेक करावा आणि वस्त्र अर्पण करावे. 10. मकर. हनुमानाला पांढरे फूल व लाल वस्त्र अर्पण करावे. 11. कुंभ. हनुमानाला गुलाबाचे अत्तर अर्पण करावे. 12. मीन. हनुमानाला लाल झेंडा, चमेलीचे फूल तसेच रुईच्या पानाची माळ अर्पण करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.